नमस्कार आज एका महत्वपूर्ण विषयावर आपण या ठिकाणी एका पीडित व्यक्तीशी चर्चा करणार आहोत खर तर पुणे म्हटलं की पुणे अशा ठिकाणी एखादी घटना घटली की त्या घटनेच राज्यभर प्रसाद उमटतात परंतु सारख्या एका ग्रामीण भागामध्ये जर मोठी घटना घडली तरी सुद्धा त्याचे पडसाद किंवा त्याची दखल हे शासन प्रशासन घेत नाही मग अशा वेळेस सर्वसामान्य नागरिकांनी न्यायाची भूमिका नेमकी पुण्याकडनं ठेवायची किंवा न्याय मागायचा तरी पुण्याकडनं असा एक महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो मग असाच एक पीडित व्यक्ती आज आपल्यासोबत आहे जो प्रकार पुणे येथील दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे घडला आणि त्या ते ठिकाणी तेथील ते ते हॉस्पिटल प्रशासनाच्या विरोधात गुन्हा गुन्हे दाखल होत आता सध्या चालू आहेत आणि महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उमटत चाललेले आहेत राजकारणामध्ये त्याच्यावर एक वेगळ्या प्रकारे त्याच्याकडे बा, प्रकार त्या गुन्ह्याकडे पाहिलं जातं संवेदनशील अशा प्रकारे त्या सर्व बा बाबींकडे पाहिलं जातं आज असाच प्रकार करमाळा तालुक्यात किंवा करमाळा शहरामध्ये घडलेला आहे आणि तो अशा त्या प्रकारामुळे जे पीडित व्यक्ती झालेली आहे ती व्यक्ती आज आपल्यासोबत आहे ते व्यक्ती आपण त्यांच्याशीच या विषयावर सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया नमस्कार आपलं नाव काय बाबसाहेब शहाजी करता आमच्याकडे एक एफ आय आर कॉपी आहे यामध्ये एकशे पाच आणि एकशे सहा एक नुसार गुन्हा दाखल झाल्याचं यामध्ये नमूद केलेलं आहे आणि आता ही एफ आय आर कॉपी मी पूर्णपणे सांगण्याऐवजी ने नेमका काय प्रकार झालेला आहे काय आणि कश, कशा संदर्भात एकशे पाच आणि एकशे सहा एक हा भारतीय दंड संहितेच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला कारण आम्ही एक आमचं पेशंट होत म्हणजे मंडळी माझी मंडळी तुमच्या पत्नी पत्नी विठ्ठल हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही हॉस्पिटल करमा शहरात आहे त्या ठिकाणी आम्ही आलो होतो तिथे कारण आहे की डिलेव्हरीच डिलिव्हरी साठी आलो होतो पावणे बारा नऊ नऊ दोन हजार चोवीस या दिवशी पावणे बाराला डॉक्टरांच्या केबिनमध्ये आम्ही हजर होतो त्या टायमाला हजर झाल्यानंतर डॉक्टरांशी चौकशी केली असता डॉक्टर म्हणले पेशंट अतिशय चांगला आहे त्यांचं ब्लड बी चांगलं आहे बाळ बी सुखरूप आहे एक ते दीड तासामध्ये त्यांची काय होईल सहजासहजी नॉर्मल डिलेवरी होऊन जाईल कारण पहिली नॉर्मल डिलेवरी होती परत बी नॉर्मल डिलेवरी होईल म्हणून असं त्यांनी आम्हाला सांगितलं सांगितल्यानंतर आम्ही शांत बसल्यानंतर आम्ही सासरे पाटला फोन केला की असं असं तुम्हाला यावं लागतंय डॉक्टरांनी आपल्याला बोलवलंय तुम्हाला बोलवलं म्हणजे आता आलं आल्यानंतर आम्ही चौकशी केली तर पेशंट कसं आहे पेशंट एकदम छान होतं आणि पेशंट रोज राहणार काम करायचं पेशंट म्हणजे एकदम तगडा पेशंट mm -hmm. आणि असं केल्यानंतर आम्हाला त्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलं की चार साडेचारला सांगितलं की साधी का डिलेवरी होईना नॉर्मल आपल्याला सिजरिंग करायचं सिजरिंग करायला करा गेल्यानंतर बी त्यांनी काय केलं काय सांगते त्यांना पाच वाजून एकवीस मिनिटांनी मुलगा झाला म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं तेवढं सांगितल्यानंतर बाळ बाळाचे श्वास कमी जे झाले होते तो आम्ही करण तर डॉक्टरांच्या इथं जाऊन त्याला घेऊन गेलो तिथं त्याच्यावर उपचार चालू केले पण ज्या टायमाला आम्ही आलो त्या टायमाला दोन ते सव्वा दोन तास पेशंट आमचं शिजरिंग करून सुद्धा पेशंट आतमध्येच होतं शिजरिंग करण्यासाठी इतका वेळ का लागतो आम्ही विचारलं तर ते म्हणले पेशंट अतिशय चांगला आहे पेशंट चांगला आहे म्हणजे नंतर अजून ह्यांनी आमच्या शास्त्री पाटलांनी विचारलं की बाबा काय अडचण असेल तर आपण पुढे जाऊ शकतो तर डॉक्टर म्हणले काय सुद्धा अडचण नाही आणि अडचण नसल्यामुळे आम्ही शांत राहिलो तिथं जवळजवळ ब्लडिंग झाल्यानं सांगितलं त्यांनी पण चार पाच तासाचा ता कालावधी तिथं पूर्ण गेला पाच तासाचा ता कालावधी गेल्यानंतर आम्हाला सांगितलं की पेशंट जरा थोडं अडचण निर्माण झाली आपण नगरला जाऊ शकतो नगरला गेल्यानंतर तिथं एक नो uh, मॅक्स केअर हॉस्पिटल आहे त्या मॅक्स केअरला मी पाच डॉक्टरांची टीम आपल्यासाठी तैनात केली आहे आणि पाच डॉक्टरांची टीम तैनात केली आहे जातानाच आम्हाला पेशंटने सांगितलं की डॉक्टरांनी माझं पोट काय केलेलं आहे डबल उसवलेलं आहे दोन सव्वा दोन तास ऑपरेशन केलं त्याच्यामध्ये हे सारे चूक डॉक्टरांची आहे मला काही झालेलं नव्हतं मग तिथं गेल्यानंतर आम्हाला पूर्ण उपचार भेटला नाही त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला एक पाच तर, ते दहा मिनिटात आम्हाला बाहेर काढलं आणि नोबल हॉस्पिटलला लावलं नोबल हॉस्पिटल लावल्यानंतर तिथं आमचं ट्रीटमेंट चालू झालं ट्रीटमेंट चालू झाल्यानंतर सिटी स्कॅन रिपोर्ट केला त्या सिटी स्कॅन रिपोर्ट मध्ये त्यांनी सांगितलं की बाबा ह्या पोटामध्ये रक्ताच्या जी ब्लडिंग रक्त भरलं होतं त्या रक्ताच्या झाल्या तर हवेचा दाब निर्माण झाला आहे आणि हे यामुळे पेशंट काय होते ऑपरेशन कराव ऑपरेशन करायच्या आधी सिटी स्कॅन केल्यानंतर एक पाच दहा सांगितलं पेशंट गेला म्हणून काही हे सर्व आता हा प्रकार आपण सांगितला आहे नेमकं ह्या प्रकारामध्ये एकूण आता सात महिने होत आले ते एप्रिल महिना हा सुरू आहे तर मी नव्या महिन्यामध्ये हा सगळ सर्व प्रकार झालेला आहे मग आज तागायपर्यंत करमाळ पोलीस स्टेशन ते आपण गुन्हा नोंद केला नाही का किंवा नेमकं आता आणि हे जे आमच्याकडे एफ आय आर कॉपी आली यामध्ये न्यायालयाकडून कुठेतरी गुन्हा दाखल करण्यात आला अशा प्रकारचा काहीतरी यामध्ये उल्लेख दिसून येतोय काय सांगितलं कारण पोलीस स्टेशनला वारंवार आम्ही हेलपटे मारले कारण आम्हाला तिथपर्यंत पोहोचता आलं पण ते सांगायचं की याचा विषय रिपोर्ट राखून ठेवलेला आहे रिपोर्ट आल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही मग आम्ही काय केलं न्यायालयामध्ये जाण्याचा निर्णय घेतला न्यायालयामध्ये गेल्यानंतर न्यायालयाने आम्हाला थोडासा दिलासा दिला आणि दिला। त्या ठिकाणी त्यांच्यावर एकशे पाच एकशे सहा एक असा गुन्हा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे पण नुसता गुन्हा दाखल केला तर त्यानंतर पुढे काहीच अजून प्रक्रिया नाही एवढं मोठं घरचं पेशंट आमच्या घरातलं एक चालतं बोलत माणूस नुस गेलंय नुसते डॉक्टरांच्या हलगर्जीपानामध्ये कारण पेशंट पाच तास नुसतं डॉक्टरांनी त्यांच्या बेडवर रकडून ठेवलं एक चांगलं पेशंट आहे चांगलं पेशंट आहे आम्हाला नुसता दिलासा दिला पण पेशंट आतनं सारा पूर्ण त्या डॉक्टरांच्या चुकीमुळे काय झालं होतं पेशंट आतनं खच चाललं होतं ब्लडिंग होत होतं त्यांच्या काय आता चुका असतील ते डॉक्टरांनाच माहिती पण त्यांनी काय पैशाच्या जोरावर हे सारा दाबत चाललेला आहे या ठिकाणी एक दुसरे तुम्ही इकडे या या ठिकाणी आता आपल्या सोबत मुलीचे वडील आहेत आणि कसं असतं आता मी जास्त काही गोष्टी बोलण्यापेक्षा एका मुलीत मुलगी आपली ज्यावेळेस सासरी नांदायला जाते त्यावेळेस सर्वात जास्त जर रडतो तो आपला बाप असतो तो खर तर मुलगी लहानाची मोठी करत असताना सुद्धा आणि ती सासरी सासर नांदायला पाठवत असताना सुद्धा जास्त डोळ्यातनं पाणी येणार ते बापाचं असतं आणि अशा वेळेस आपल्या मुलीच एखाद्या निष्काळजीपणामुळे दुर्दैव अंत्य होणं नैसर्गिक नाही परंतु ह्या चुकांमुळे आपलं आपत्य अस जाण ते दुःख एका बापच सांगू शकतो का नाही हे मलाही नीट सांगता येणार नाही परंतु आपण त्यांच्याशी याच गोष्टीवर चर्चा करूया का, का तुमची मुलगी गेलेली आहे आणि अशा वेळेस प्रशासन म्हणजे कुठंतरी हॉस्पिटलच्या चुकानामुळे गेलेले आहे काय नेमका तुमच्या भावना हयात ता, असताना मुलीच दुःख बघणं मरण बघणं हेच कुणावर वेळ येऊ नये असं डॉक्टरचे केवळ हलगर्जीपणामुळे आमची मुलगी गेली गे ज्यावेळेस तिला ऑपरेशन थिएटर मध्ये घेतलं होतं आम्ही वारंवार विचारायचो काय अडचण असेल तरी सांगा पर डॉक्टरनी आम्हाला काही कळू दिलं नाही ज्यावेळेस मुलीची परिस्थिती क्रिटिकल झाली त्यावेळेस जवळजवळ पाच सहा तासांनी सांगितलं सांगितलं की ब्लडिंग झालं ही बाहेर न्यावं लागेल म्हणून नगरला आम्ही नेले म्हणून तिथं बी आम्हाला मनात असं रिपोर्ट मिळाला नाही आणि दुस त्या ज्याने सांगितलं ते दवाखान्यात जायचं आहे तिथं आम्हाला ॲडमिट करून सुद्धा घेतलं आणि दुसऱ्या हॉस्पिटलला आम्हाला तिथनं नेलं तिथं बी एका जास्त वेळ गेल्यामुळं डॉक्टर अवेलेबल झाले नाहीत एक बारदा पाऊन तास तिथं बी ट्रीटमेंट घ्यायला वेळ गेला पण डॉक्टर आल्यानंतर त्यांनी स्कॅन करण्यास सांगितलं पण स्कॅन केल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं होय अशी अशी परिस्थिती आहे मुलीच्या पोटात रक्ताच्या गाठी झाल्या आणि हवेचा दाब निर्माण झाला हिचं ऑपरेशन करावं हो लागलं तसं म्हणलं आम्ही म्हणले करा ऑपरेशन त्याची तयारी चालू असतानाच मुलीला त्या हृदयाला रक्त पुरवठा न झाल्यामुळे ती एक्सपायर झाली डॉक्टरांची चुक आहे यामध्ये आपण म्हणताय गुन्हा दाखल झालेला आहे संबंधित डॉक्टरांवर काय नेमकं आता काय प्रशासनाकडून आपली काय मागणी आमची मागणी एवढच आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार एकनाथ शिंदे जे पुण्यामध्ये जे प्रकार घडला आहे त्या ठिकाणी गुन्हा दाखल होतो पण आमचं सात महिने झाला तरी गुन्हा दाखल झाला नव्हता ज्यावेळेस आम्ही कोर्टात त्याच्यावर ऑर्डर करून घेतली त्यावेळेस गुन्हा दाखल झाला तर आम्हाला बदली न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा खर तर काका आपण आपल्या मुलांना तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळतोय मी हा प्रश्न विचारू का नाही मला कळत नाहीये कारण की माझ्या स्वतःच्या डोळ्यातून मी असं पाणी येत आहे कारण की तळहात आपण आपल्या मुलांना तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळतो त्यावेळेस अशा काही घटना आणि आपलीच लेकर आपल्या डोळ्या लेखतात असं सोडतात काय नेमकी तुमची काय भावना होती कुठंतरी संबंधित डॉक्टरला कुठंतरी जाऊन मारावं हो वाटलं काय आता ते आमची परिस्थिती फार पर बेकार झाली होती आम्हाला काहीच कर कळायच कर करावं कळत नव्हतं आता मुलगी तर गेली तीन मुलं अनाथ झाली मुलगी गेल्यामुळं त्यामुळे आम्ही काहीच करू शकत नव्हतं मग डॉक्टरचा राग यायचा पर आम्ही घटगटा गिळला आपल्या कायद्याच्या दृष्टीने जाऊन त्याच्यावर गुन्हा दाखल त्यात होत आम्हाला रेफरन्स भेटला नाही शेवट आम्हाला कोर्टात जाऊनच त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा लागला खर तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं की माणूस चुकीचा पुतळा आहे चुका ह्या होतच असतात परंतु त्या चुका कितपत जीवावर भेटण्यासारख्या जर होत असतील आणि खर तर न्यायाच्या अपेक्षा जर ज्याच्यावर अन्याय झालेला आहे तो जर व्यक्ती न्यायाच्या अपेक्षा ठेवत असेल तर तो त्याला न्याय मिळवून देणं किंवा त्याला न्याय कधी मिळेल याबाबतीत सुद्धा आता शंका निर्माण व्हायला लागलेल्या आहेत कारण की न्याय हा सुद्धा कुठेतरी तोंडाकडे बघून दिला जाऊ शकतोय का किंवा तोंडाकडे बघून दिला जातोय का व्यक्ती नेमका तो कोणता आहे किती मोठा आहे हेच आता न्यायाच्या तोलून पाहिलं तोलून आहे का ह्याची सुद्धा शहानिशा होणं गरजेचं आहे गेल्या सात महिन्यापासून गे हे जे कुटुंब आहे हे न्यायाच्या प्रतीक्षेत आहे त्यांच्या घरातला एक सदस्य गेलेला आहे आणि तो सदस्य म्हणजे हसता खेळता सदस्य या घरातून गेलेला आहे आणि एका डॉक्टराच्या निष्काळजीपणामुळे गेलेला आहे त्याच्या चुकामुळे गेलेला आहे आणि तरी सुद्धा जर पोलीस प्रशासन या संदर्भात गुन्हा दाखल करून घेत नसेल तर नेमकं म्हणायचं काय आणि सर ते शेवटी या ठिकाणी आपल्याकडे एफ आय आर कॉपी आहे एकशे पाच आणि एकशे सहा एक भारतीय न्याय संहिता बी एन एस जो आताच नवीन कलम आहे त्यानुसार हा न्यायालयाच्या याच्यानुसार हा गुन्हा दाखल झालेला आहे म्हणजेच ह्या व्यवस्थेला नेमका आता म्हणायचं काय खर तर मला आता जास्त शब्द सुचत नाहीत कारण हे का राजकारण नाहीये किंवा मला चॅनल साठी का मला प्रसिद्धीचा हा विषय नाहीये फक्त विषय एवढाच आहे की या कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे या कुटुंबाच्या सोबत जे काही चुकीच्या पद्धतीने उपचार झाले आणि त्या उपचारांमुळे ह्या व्यक्तींचा ह्या कुटुंबाचा एक सदस्य किंवा ह्या या लेकरांच्या यांच्या जी तीन लेकरं आहेत त्या तीन लेकरांची माय ह्या जगातून निघून गेलेली आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे तर हे न्यायाच्या अपेक्षेत आहेत त्यामुळे ज्या प्रकारे दिनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये एका महिलेच्या प्रसूती दरम्यान त्या ठिकाणी मृत्यू झाला त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कुठेतरी वातावरण हे सर्व ढवळून निघालं आणि ते ढवळून निघाल्यानंतर जे काय राज्यातील जी प्रशासन व्यवस्था होती ती खळबडून जागी झाली परंतु करमाळा शहरामध्ये अशा प्रकार असा प्रकार होत असताना हीच प्रशासन व्यवस्था पुण्यामध्ये जी लागू आहे तीच प्रशासन व्यवस्था करमाळा शहरात लागू होते का आणि संबंधित डॉक्टरांवर सुद्धा तशा प्रकारचे ॲक्शन घेतले जाते का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे ज्या प्रकारे फडणवीस साहेब त्याचप्रमाणे मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि अजितदादा पवार हे महाराष्ट्राची धोरा सांभाळत असताना आता या सर्वच बाबींकडे हे सुद्धा प्रकारे लक्ष देतात हे पाहण्यासो तितकंच गरजेचं आहे धन्यवाद